नाना नमस्कार.
नमस्कार.
मुंबईमध्ये पहिलं तर तुमचं सर्व स्वागत आहे. आज मुंबईमध्ये खूप प्रेक्षणीय गाडी झाली, काय सांगाल त्याबद्दल?
हो, प्रेक्षण झाली आम्हालाच म्हणजे शेट मी जरा नाराज झालतो, बैल जरा असं थरथर कापत होता, आजार आहे बैल जरा. पण म्हणलं नशिबा शेटला म्हणलं साथ पाहिजे आपल्या, त्याचं काय तर आपण केली शर्यत आपण.
नक्कीच तुम्ही गाडीवर बसला आणि गुलाल नाही असं होऊ शकत नाही.
नाही पहिल्या वर्षी तसं काय हरजीत आहे, चार पायाचा माळा आहे, तसं काय नसतं. पण आपलं पहिला सूट मला बी त्यानं मान दिला येतो गुलालाचा, त्याच्या अगोदर माझ्या अगोदर बी राहिला येतो, पण त्यानं पहिल्यांदाच मला आज गुलालाचा ह्या वर्षात मान दिला इथला मुंबईतला.
नाना आणखी बोलायला गेलं ना, जसं नवीन वर्षी सुरुवात पश्चिम महाराष्ट्रातून केली, आधी इकडे नवीन वर्षी सुरुवात आज या मैदानापासून होते, काय सांगाल?
नाही, या मैदानापासून मैदान आपल्याला लक्कीच आहे पहिल्यापासून. या मैदानात मोठ्या मोठ्या सगळ्या शर्ती केलेल्या आहेत तिथं.
आणखी बोलायला गेलं ना तर कसं आहे, तुम्ही 26 जानेवारीचा प्लॅन केला, पण आधी मध्ये तर असा हा प्लॅन, काय सांगाल आजच्या मैदानाचा?
केला तसं विचार, पण शेटला म्हणलं आधीवर गाडी एक पळवून बघू, पण बैल इथं आल्या आता फ्रेश वाटलं ना, आता त्याला उद्या एक आता गेला की आता डॉक्टर बोलवून उपचार करायचा.
हां, आणखी ना या अगोदर देखील तुम्ही मुंबईला आले असतील, आत्ता यावेळेस आले, काय नियोजन झालं, किती वाजता निघाले, कसं काय?
ना शेटचा रात्री फोन झाल्यावर रात्री चालू मग.
हां काय.
हो,
आणखी ना अजून आतुरता असेल लोकांना का वरच्या मैदानामध्ये भुंगा कधी पलताना दिसेल, काय सांगाल?
दिसेल दिसेल लवकरच दिसेल वरती घाटावर.
आणखी आज कशी पब्लिक व्यवस्थितरित्या आत्ता तुम्ही प्रत्येक वेळी बिंजोडला येता, पब्लिक कशी आतमध्ये येते, पण यावेळेस पब्लिक पूर्ण फाटीच्या बाहेर होती, काय सांगाल?
पूर्ण पूर्ण बाहेर होती, व्यवस्थित आहे सगळं पब्लिक.
मित्रांनो नानासाठी खूप टाळ्या आल्या पाहिजेत, कारण का या माणसाने म्हणा हे जे कमवले या शर्यती क्षेत्रात, ते या शर्यती क्षेत्रामुळेच कमवले, हे माणसं कमवले, त्या माणसांचा प्रेम कमवलं, काय सांगाल?
हो, हे प्रेम असंच कायम राहावं एवढीच इच्छा आहे.
मित्रांनो पाहू शकतात नाना आणि दादा देखील, दादांशी थोडा आपण संवाद साधूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज आपल्याला मुंबईमध्ये एक आणि मुंबई पनवेल मोहोमध्ये एक आज प्रेक्षणीय लढत बघायला भेटली, त्याबद्दल सांगा ना थोडक्यात.
सुंदर अशी गाडी पळाली. सुट्टी मेकर आमचे नानाचे सगळे साथीदार, परत आमचे कोसगाव चे सर्व मित्रमंडळी, तसेच आमचे ड्रायव्हर न बोलता आमचे घरातले व्यक्ती म्हणजे नाना, म्हणजे बैलाचे मालकच समजा, तसे नाना होते स्वतः ड्रायव्हर, त्याच्यामुळे निश्चिंत होतो आणि सुंदर अशी मैत्रीपूर्ण लढत झाली. आणि त्या लढतीमध्ये आमचा भुंगा आणि घोटचा सर्जा ही अतिशय सुंदर अशी वेगवान पळणारी गाडी होती. आज परत तिचा योग आला फेऱ्यानंतर आणि सुंदर असा गुलाल प्राप्त केला आणि गाडी सुंदर अशी झाली आणि मैत्रीपूर्ण लढत झाली.
मैत्रीपूर्ण लढत झाली. आणि आता बघा ना, 2025मध्ये भुंगाने घाटावरती दरवेळी सेमीला मार खात होता, पण यावेळी फायनलला पण गुलाल घेतलाय मुलशीमध्ये, काय सांगतात?
भुंगा प्लस नाना, नाना प्लस गुलाल हे तर जग जाहीर आहे. नानांच्या दावणीला गेला, नवीन वर्षाची सुरुवात झाली. येणाऱ्या काळामध्ये भुंगा आणि विठ्ठल नाना हे नेहमी भुंगासोबत असतील आणि भुंगा जेव्हा निघेल तेव्हा विठ्ठल नानांच्या नियोजनामध्ये निघेल आणि त्यावेळेला प्रेक्षकासाठी तो गुलालातच असेल.
विचार विचार.
आज प्रेक्षकांना वाटलं पण नव्हतं की भुंगा आणि नाना मैदानात असतील म्हणून, पण आज सर्वांची इच्छा पूर्ण झाली. मुंबईमध्ये नाना आले आणि मुंबईमध्ये नाना आल्यानंतर जे पब्लिक फॅन फॉलोइंग असते, तुम्ही आता बघू शकता किती सारी फॅन फॉलोइंग आलेली आहे खास नानाला बघायसाठी.
मुलाखत चालू आहे तरी काय सांगतात?
नानांच्यावरती जीवापाड प्रेम करणारा प्रेक्षक वर्ग आहे. नानांचा स्वभाव असा आहे, छोटा असू दे, मोठा असू दे, श्रीमंत असू दे किंवा गरीब असू दे, सगळ्यांना एक समान त्यांना त्यांना मान देतात. त्यांच्या घरी जाऊ दे किंवा ते बाहेर भेटू दे. मी बघत आलो आहे आणि नेहमी माईटमध्ये सांगत आलो आहे का नाना ज्या ज्या वेळेला नानांच्या घरी म्हणजे दिवसभर माणसं चालू असतात, कोणीही असं बिन फोटोचा आणि बिन नाराज होत जात नाही. कारण की नाना संपत्तीने लहान असले तरी मनाने आणि फॅन फॉलोवर आणि माणसाने खूप श्रीमंत आहेत. मी नेहमी सांगत आलो ही गोष्ट.
आपलं भोंगा डॉन आपल्याला जगजाहीर माहिती आहे, पण जास्त करून आपल्या भोंगाजवळ कोण असतो?
आता तर भुंगाजवळ आपले कोसगावचे सगळे आपले मंडळी असतात. शुभम असतो, आक्या असतो, परत आपला हेमंत असतो, दर्शन असतो, परत आमचा परत भंगारपाड्याची मंडळी असते, परत असे आमचे भरपूर पोरं आहेत. असे नाव घ्यायला गेलं तर आता ते जयेश असतो, म्हणजे असंख्य असतो. आणि नानांचे तिकडे असतो तर नानांचं कुटुंब असतो, म्हणजे माझं कुटुंब इकडे आणि त्यांचं कुटुंब तिकडे, म्हणजे भुंगाला दोन्ही मालक दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये पण असले तरी आणि मुंबईमध्ये असले तरी दोन्ही मालक सांभाळूनच त्याचं नियोजन करतात.
आता 26 जानेवारीला एक मोठा मैदान आहे, तो आपला नाना पुन्हा मुंबईमध्ये बघायला भेटले का?
बघू नानांना पण नानांची शेती वगैरे पण लागवड वगैरे भरपूर चालू आहे. आज वेळ काढला तुमच्या यूट्यूबमार्फत मी सगळ्यांकडून आणि आमच्या ग्रुपकडून नानांचं खूप मनापासून अभिनंदन करतो का माझ्या शब्दाला ताबडतोब होकार दिला आणि आमचा मान ठेवला. आणि नानांच्या प्रेक्षकांच्या जे मुंबईमध्ये नानांचे प्रेक्षक आहेत, मानणारा वर्ग आहे, त्यांना नानाला बघायला भेटला. आणि नाना आज मला असं वाटतं 2-3 वर्षानंतर आज मुंबईमध्ये आले आणि भुंगाच्या गाडीवरती बसले. नानांचं मी खूप मनापासून अभिनंदन करतो.
आता विठ्ठल नाना, आपल्या दावणीला नक्कीच भोंगा आलाय, तर तुम्ही काय बोलाल त्याबद्दल?
तो बैल काय आपलाच आहे, तो काय कधी बी इकडे लागला इकडे शर्यत जमली इकडे तिकडे घाटाव मैदान झालं घाटाव. आणि पहिली या वर्षीची सुरुवात मुंबईत आहे, पहिलाच गुलाल करून दिला त्यांनी.
आता दादा
नवे म्हणजे वर्ष बदली झालं 25ला बी सुरुवात करून दिली त्यांनी, आता बी सुरुवात केली त्यांनी मुंबईत बी.
नाना मुंबईमध्ये येऊन
त्याचं काय आभार मानायला एवढे त्याचं कमीच आहे.
नाना मुंबईमध्ये येऊन कसं वाटलं तुम्हाला? आणि पब्लिकचा प्रेम बघा तुमच्यासाठी किती सारी पब्लिक आले आज भुंगाला बघा आणि तुम्हाला बघायला भेटले.
हो, भरपूर आले.
तर जसं आपण आज अड्ड्यामध्ये प्रेक्षणीय गाडी पाहिली त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नमस्कार. सर्वप्रथम तर मी आमचे सुट्टी मेकर नानांचा मुलगा, त्यांचा रोहित वगैरे, परत आमचा जी आमची नामदेव रामदास, आमचा शुभम, जेवढी आमची सुट्टी मेकर आहे, तसे आमचे म्हणजे जॅकी न बोलता आमचं भुंगा बैलाचे मालकच बोलू, कारण की नानांच्यामुळंच आज भुंगा एवढा प्रसिद्ध होतो आहे आणि रुलाला ते.
रोहित जाधव.
तसंच आमचा पंकज ड्रायव्हर झाला, आमचा बाबूचा नावड्याचा बाबू ड्रायव्हर झाला, तशी आमची सुट्टी मेकर आणि आमच्या नियोजन करणाऱ्या सगळ्या मंडळीचं मी खूप मनापासून धन्यवाद करेन.
ज्याप्रमाणे ना मी मागे विचारलेला का मुंबईमधले सर्वात तुफानी फेरा पडला, त्याचनुसार आज मुंबईमधली शर्यत देखील बघायला भेटली, काय सांगाल?
काय बैल जेव्हा मी मैदानात आणला तेव्हा बैल थोडा आजारी वाटत होता मला, कारण की बैलाचा प्रवास झाला. काल बैल फ्रेश होता, अचानक बैल जेव्हा काढला तेव्हा खूप असा नाराज होता आणि बैलाने पूर्ण अंगावरती काटे उभे केले होते.
आणि तुम्ही बघत असाल तर दात पण त्याची म्हणजे काटा पण आला आहे जरा जिभेवरती. आम्ही थोडं नानांचं माझी चर्चा आली, पण शेवटी माझा स्वभाव आहे, जे गाडी जमले ते मी लवकर गाडी कॅन्सल करत नाही आणि काळोख झाला तरच, बाकी अशी कुठली गाडी ठीक आहे, बैल आहे, कोण जिंकणार आहे कोणतरी हरणार आहे, पण जाऊ दे आता बोललो, शेवटी नशिबाची साथ असली आणि गुलाल जर आम्हाला असेल तर 100% भुंगा आमची इज्जत ठेवेल. आणि तसंच झालं, भुंगाने आमची इज्जत ठेवली. आणि ही लढत पाहण्याची मला खूप आतुरता होती, कारण की मी ही लढतीसाठी खूप असं पहिला पण नियोजन करायचा प्रयत्न केला पण झाला नाही. वाटलं नव्हतं ही गाडी मला जोड होईल, पण शेवटी जोड झाली, मैत्रीपूर्ण लढत झाली आणि सुंदर अशा गाड्या दोन्ही पळाल्या. त्यांना पण शुभेच्छा. आणि येणाऱ्या काळामध्ये आमचा अंबरनाथचाच आहे पाल्याचा बादल, शेवटी तो आमचा अंबरनाथ करातला आहे, पुढे येऊन बादल आणि आपला भुंगा ही गाडी प्रेक्षकांना पळताना दिसेल.
दादा, आणखी विचार झाला ना तर या मैदानाचा देखील एक वेगळा इतिहास आहे, त्याबद्दल सांगा ना आज.
इतिहास म्हणजे माझा जपान होता. माझं तुम्हाला सांगू, गेल्या वर्षी ह्या मैदानात जेव्हा मी आलो होतो तेव्हा माझा तेजाचा इथे पाय पळता पळता मोडला होता. आज त्याच्यानंतर 1.5-2 वर्ष झाली या मैदानात मी आलो नव्हतो. मी याच्यापूर्वी 2 शर्ती या मैदानामध्ये हरलो होतो. मी असं मागे नानांची माझी चर्चा झाली होती का बाबा इथे मैदान आपल्याला थोडं त्रासदायक होतो, त्याच्यामुळे मी टाळत होतो. पण शेवटी बोललो जाऊ दे आता नवीन वर्ष नवीन सुरुवात झाली, चला एकदा आपण परत एकदा चान्स घेऊन बघू. आणि शेवटी चान्स घेतला आणि आज आमचा भुंगा गुलालात राहिला.
आणि मित्रांनो, आज जरी आपल्यात स्वर्गीय पंढरी शेठ नसले आणि आपले 7-8 भावना बालू शेठ जरी नसले तरी या मैदान त्यांच्या स्मरणार्थ भरवलेलं, काय सांगाल?
बाळूशेठ जोपर्यंत बैलगाडी छंद महाराष्ट्रात चालू आहे आणि हा पूर्ण आपला यंग जनरेशन तोपर्यंत पंढरी फडके आणि बाळूशेठचं नाव आज अमर राहील. कारण की पंढरीशेठ फडके हा यांनी बैलगाडी क्षेत्रासाठी खूप काय केले, खूप काय यांचं योगदान आहे आणि त्यांच्यामुळे हा बैलगाडी क्षेत्र आज मुंबईकरांना बघायला भेटतो आणि त्यांचं खूप काय प्रेक्षक त्यांना मानणार आहे आणि त्यांच्या कुटुंबाला आणि आपल्या त्यांच्या मानणाऱ्या वर्गांना मी शेठला ह्या मैदानाकडून भावपूर्ण श्रद्धांजली पण अर्पित करतो.
मित्रांनो, पाहू शकतात खूप जणांचा प्रश्न होता का विठ्ठल नाना कधी मुंबईला असणार, तर आज पाहू शकता मैदानात देखील नाना आहेत.
नानांना बोलल्या बोलल्या नाना आले, त्यांचं मग मनापासून आणि खूप जणांचं मला कॉल पण येत होते का नानांना बोलवा, कारण की नानांना बघायला बरेचसे प्रेक्षक नानांना आले होते. तर त्यांची पण आहे, शेवटी नानांचा पण स्वभाव आहे, जशी आमच्या भुंगाला माणसं लागतात पब्लिकचा, तशी नानांना पण माणसं बघितलं एक जोश येतो, तशीच जोश येऊन नाना चकडा हाकलतात आणि गुलाल प्राप्त करतात.
पैऱ्याविषयी काय सांगाल, कसं नियोजन झालं? पहिले पण गाडी पळाली पण आता का नियोजन?
पहिला पण गाडी पळाली होती, बैल हाणायचा असं ठरलं नव्हतं, पण मुंबईचं शोकी आमची मंडळी माझा 29 तारखेला वाढदिवस होता तेव्हा थोडी नाराज झाली होती. त्याच्यानंतर नानांना मी गोष्ट सांगितली, नाना बोलले ठीक आहे शेठ तुम्ही ठरवा, आपण इकडे नियोजन करूया. आणि 2 दिवसापूर्वीच आपण मैदान झाला, त्याच्यानंतर बैल उतरवला इकडे आणि पेशने लढत हां, प्रेक्षणीय लढत झाली आपली.
नाना आज बसतील आहेत का?
नाना आज आहेत वस्तीला, राहत असले वस्तीला तर 100%, पण नाना आता आमच्याकडे घरी वगैरे येऊन जेवण पाहून करूनच नानांना आम्ही सोडणार.
नाही, आमच्या आशा आहे 8 तारखेच्या मैदानाला पण नाना आपल्या गाडीवर असायला पाहिजेत.
बघूया, त्यांचं पण तिकडे काम वगैरे भरपूर शेती वगैरे चालू असते, रोज रोज येणं जाणं, 7-8 तासाचा प्रवास, परत 7-8 तासाचा प्रवास जाणं, त्यांचे पण भरपूर कामं आहेत आणि पूर्ण कुटुंबाची जिम्मेदारी त्यांच्यावरती, त्याच्यामुळे आणि त्यांच्याकडे पण तिकडे पण बैल आहेत, त्याच्यामुळे त्यांचा पण सांभाळ करणं आहे, त्याच्यामुळे त्यांना आपण फोर्स नाही करू शकत. पण तुमच्यामार्फत तुम्ही विचारता नानांना मी म्हणजे विचारा, जर त्यांना वेळ असेल तर 100% 8 तारखेला बैल पळताना दिसेल आणि नाना पण दिसतील.
चालेल दादा, माझ्याकडनं शुभेच्छा असतील तुम्हाला सर्वांना.
धन्यवाद, धन्यवाद.
तर दादा.